सोलापूर शहर व जिल्ह्यातील गोरगरीब कष्टकरी जनता हे उपचारासाठी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल इथे येत असतात, परंतु या रुग्णालयांमध्ये विविध प्रकारच्या अडचणी रुग्णांना सामोरे जावे लागत आहे. सोलापूर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून एक महिला पेशंटच्या पायास दुखापत झाल्या असल्या कारणाने सिव्हिल हॉस्पिटल येथे आणण्यात आले असता त्या ठिकाणी स्ट्रेचर, व्हीलचेअर उपलब्ध करून देण्याची जबाबदारी होती, परंतु त्यांना ती सुविधा न दिल्यामुळे ते एक्सरे OPD पर्यंत आपल्या मुलाच्या दुचाकी गाडीवरून जावं लागलं. ही बाब अत्यंत गंभीर असून भविष्यात रुग्णासोबत सिव्हिल प्रशासन अशा प्रकारे वागणूक करू नये, कारण सिव्हिल सर्व गोरगरीब कष्टकरी लोक हे आपल्या आर्थिक अडीअडचणींमुळे उपचार घेण्यासाठी येत असतात. आपल्या सिव्हिल प्रशासनाकडून याची चेष्टा करण्यासारखी वागणूक करत आहेत, तरी आपण अशा प्रकारे रुग्णांसोबत होऊ नये, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने पॅन्थर स्टाईलने आपल्या कार्यालयात कधीही घुसून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा सचिव अजय प्रक्षाळे यांनी यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष अमर कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल सिरसाट, जिल्हा सचिव महेंद्र शिरसाट, राहुल गायकवाड, स्वप्नील कापुरे, शोभाताई ससाने, वंदना बनसोडे व भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष मिलिंद नाना प्रक्षाळे, अण्णासाहेब प्रक्षाळे अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.
मी Ajay Prakshale, all India panther Sena जिल्हा सचिव. काल एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये एक्सरे काढण्यासाठी आपल्या आईला एक मुलाने एक्सरे मशीनपाशी आपल्या गाडीवर घेऊन गेल्याचे व्हिडिओ व्हायरल झाला असून शासकीय सुविधा असताना ही उपलब्ध करून का देत नाही आणि एक गोरगरीब जनतेचं हे असताना गोरगरीब जनतेपर्यंत का पोचू शकत नाही, असा सवाल ऑल इंडिया च्या माध्यमातून मी करतो.
2 दिवसापूर्वी सोशल मीडियावरती जे व्हिडिओ व्हायरल झाला ते व्हिडिओ बघून डोकं सुन्न झालं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वारंवार अशा घटना वाढतच चाललेल्या आहेत. अनेक वेळा आदिष्टाला तक्रारी देऊन त्या तक्रारीचं निवारण होत नाही. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकाला बघायला जात असताना एक प्रकार नजरेसमोर आला. हॉस्पिटलमधल्या पेशंटला या वार्डातून दुसऱ्या वार्डामध्ये शिफ्ट करण्यासाठी व्हीलचेअर मिळत नाही, परंतु सिव्हिल हॉस्पिटलचे जेवणाचे म्हणा, किंवा काय कागदपत्र त्या व्हीलचेअरवर घेऊन जाताना आम्ही बघितलं आणि त्या कर्मचाऱ्याला आम्ही ऑफिसपर्यंत जाऊच तर विचारत होतो की तुला ही कुठल्या साहेबांना सांगितलं आहे, एखाद्या पेशंटला दुसऱ्या वार्डात शिफ्ट करायचं म्हटल्यानंतर त्याला व्हीलचेअर मिळत नाही आणि तुम्ही कागदोपत्रासाठी व्हीलचेअर वापरता, परंतु त्या कर्मचाऱ्याने माहिती दिली नाही. मला इथं सोडायला सांगितलं आणि त्यांना ते आम्हाला माहिती न देताच गेला. दुसरा एक पेशंट OPDपाशी थांबले होते, आम्ही त्या ठिकाणी थांबलो. सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी सांगितले की आमच्याकडे मनुष्यबळ कम आहे म्हणून ही व्हीलचेअर घेऊन जावा आणि तुमच्या वडिलाला वार्डामध्ये घेऊन या, असं त्या खेडेगावच्या ग्रामीण भागातल्या त्या पेशंटला सांगण्यात आलं. ते इथले माहिती नसल्या कारणानं ग्रामीण भागातला मजूर, कष्टकरी, कामगार आपल्या डोक्यावरती व्हीलचेअर घेऊन येऊन OPDमध्ये थांबला आणि आपल्या वडिलाला त्या व्हीलचेअरवरती बसून त्यांनी वार्डात घेऊन गेले. अशा प्रकारची छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाची अवस्था अशी आहे. सरकार यांना करोडो रुपये अनुदान देत आहे की सोलापूरच्या नागरिकाची आरोग्याची त्यांना चांगल्या पद्धतीने सेवा द्यावं, परंतु इथले कर्मचारी आणि इथले अधिष्ठाता हे असल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, मनमानी पद्धतीने सिव्हिलमधलं कामकाज करत आहेत. आम्ही 4-5 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 4-5 दिवसामध्ये जर नागरिकाला व्यवस्थित सुविधा मिळाल्या नाही.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.